शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलोय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत उदय लाड खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धामुळे आता आपल्या देशाला होणार दहा हजार कोटींचा फायदा. सध्याची हे लाख मोलाचे अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धामुळे आता आपल्या भारत देशाचा होणार दहा हजार कोटींचा फायदा. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की युद्धामुळे तर कुणाचाच फायदा होत नाही, मग अशा परिस्थितीमध्ये या युद्धामुळे भारताचा कस काय फायदा होणार? आणि महत्त्वाचा मुद्दा की या युद्धामुळे असं काय घडणार की ज्याच्यामुळे भारताला थेट दहा हजार कोटींचा फायदा होणार. जेव्हा हे तुम्हाला समजेल की भारताला दहा हजार कोटीचा फायदा कशामुळे होणार, तर तुम्हाला सुद्धा अभिमान वाटणार, गर्व वाटणार आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली छाती या ठिकाणी आता शंभर टक्के रुंदावणार. आणि मी सुद्धा उत्कंठा ही या ठिकाणी शिगेला न नेता थेट व्हिडिओ सुरू करतो की तुम्हालाही समजेल की या युद्धामुळे भारताचा दहा हजार कोटीचा फायदा कशा पद्धतीनं होऊ शकतो. जर ही महत्त्वाची माहिती आपल्याला सुद्धा जाणून घ्यायची असेल तर एकच काम करा की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आपल्याला आवडणार याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की अभिमानाची गोष्ट असल्यामुळे व्हिडिओला तर लाईक केले, पण जास्तीत जास्त कास्तकार बांधव आपल्या भारतीय नागरिकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला इथे शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट की एवढी अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सेनेबद्दल, आपल्या सरकारबद्दल व भारतीयांबद्दल, त्याच्यामुळं चॅनलला इथं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि माझ्या भारतातील तमाम भारतीय नागरिकांनो, आपल्यासाठी ही असणारी गर्वाची एक गोष्ट, अभिमानाची गोष्ट की या ठिकाणी भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धामुळे आता आपल्या भारत देशाला होणार दहा हजार कोटींचा फायदा. महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की युद्धामुळे कुणाचा शंभर टक्के फायदा होत नाही, पण हे एक असं युद्ध आहे की जे आपल्याला बंधनकारक होतं आणि याच्यानंतर आपला एक असा फायदा झालाय की ज्याच्यामुळे सर्व भारतीयांना या ठिकाणी आता वाटणार आहे गर्व. सांगतो आता तुम्हाला समजा. जेव्हा आपण बघितलं की बावीस एप्रिलची ती तारीख होती, ज्या तारखेला माझ्या भारतीय नागरिकांवरती क्रूर हल्ला झाला आणि निष्पाप असणाऱ्या निर्दोष माझ्या भारतीय नागरिकांचा तिथं अंत झाला. ही घटना झाल्यानंतर सरकारनं ज्या माझ्या माय भगिनींचं कुंकू पुसल्या गेलं होतं त्याची परतफेड करण्यासाठी या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. मग अशा परिस्थितीमध्ये ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं. सात मेची ती रात्र होती ज्या रात्री भारतीय सैन्याने पराक्रमाची पराकाष्ठा केली.
आणि जे काही तळ होते पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि त्याचबरोबर पाकिस्तानच्या इंटरनॅशनल बाउंड्रीच्या पलीकडे म्हणजे त्यांच्या क्षेत्रामध्ये एकूण नऊ असणाऱ्या अशा टेररिस्ट कॅम्पला त्या ठिकाणी ध्वस्त केलं. ही घटना घडल्यानंतर जो Pakistan होता तो गोंधळला होता आणि त्यानं काय केलं मग धडाधड त्याच्याकडे असणाऱ्या मिसाईल्स, त्याच्याकडे असणारे ड्रोन भारताच्या दिशेने सरसावले. अशा परिस्थितीमध्ये भारताचं एअर डिफेन्स सिस्टीम एवढं मजबूत होतं की या ठिकाणी शेकडो ड्रोन्स आले, शेकडो मिसाईल्स आल्या, तरी देखील शून्य पॉईंट शून्य एक टक्के सुद्धा नुकसान इथं झालं नाही. अभेद्य मजबूत असणारं आपलं सुदर्शन चक्र म्हणजे एस फोर हंड्रेड. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो जी कोणी तुम्हाला सांगितली नसेल, जरीही या ठिकाणी पहिली लेअर भेदण्यात पाकिस्तानला यश आलं असतं तरी एवढ्या जबरदस्त आणखीन तीन लेअर होत्या की ज्याच्यामुळे आपलं कसल्याही प्रकारचं नुकसान इथं झालं नसतं आणि झालेलं सुद्धा नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. पाकिस्ताननं हे भ्याड कृत्य केलं, त्याच्यानंतर भारतानं पुन्हा एकदा त्यांना धडा शिकवला, पण याच्यात झालं काय ते समजून घ्या. आजच्या कंडिशनला हा संघर्ष थांबला, युद्ध सुद्धा थांबलंय, पण युद्धाच्या खुणा मात्र जशाच तशा आहेत. याच्यामध्ये सर्व काही जरी वाईट घडलं असलं तरी काही गोष्टी मात्र एवढ्या चांगल्या घडल्या की ज्या आवश्यक होत्या. कधी कधी युद्ध ही काळाची गरज बनते, तशी ही परिस्थिती असते. युद्ध करणं हे सर्वस्वी आपल्या हातात नसते. आपली इच्छा भारत म्हणून शंभर टक्के युद्धाची नव्हती. मग अशा परिस्थितीमध्ये समोरचा जर सुधरत नसेल तर आपला सुद्धा नाईलाज आहे आणि त्याच्यामुळेच आपण त्याचा इथं बंदोबस्त केला. पण अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या या भारत देशासाठी काही महत्त्वाच्या अनुकूल घडामोडी घडल्या ते लक्षात घ्या. एक तर पाकिस्तानचा संपूर्ण चेहरा जगासमोर उघडकीस आला की तो किती खोटं बोलतो, कारण आतंकवाद्यासोबत Pakistan आहे, दहशतवाद्यासोबत Pakistan आहे, हे इथं सिद्ध झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भारत देशाला जगानं संपूर्णतः साथ दिली. दोन चार देश जर सोडून दिले तर काही प्रॉब्लेम नाही. मग अशा परिस्थितीमध्ये भारत ही आर्थिक महासत्ता आहे हे या ठिकाणी मानल्या गेले, भारत हे फ्युचर हे मानले गेले. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट, गर्वाची गोष्ट आहे मित्रांनो. पण सगळ्यात मोठी आपली छाती रुंदावणारी गोष्ट आता तुम्हाला सांगतो की ज्यामुळे होणार आता आपला दहा हजार कोटींचा फायदा. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेस भारतावरती पाकिस्ताननं भ्याड हल्ला केला, म्हणजे कोणता म्हणतो की ऑपरेशन सिंदूर लॉन्च झाल्यानंतर त्यांनी धडाधड धडाधड मिसाईल्स टाकल्या, ड्रोन टाकले, तर ते आपण रोखले. पण याची परतफेड म्हणून जेव्हा आपण काही मिसाईल्स लॉन्च केल्या, आपल्या तर फार हलक्या होत्या, आपण खूप क्वालिटीच्या मिसाईल आणखी लॉन्च पण केल्या नाहीत. आपण त्या लॉन्च केल्यानंतर एका झटक्यात त्याची एअर डिफेन्स सिस्टीम काय झाली त्या ठिकाणी मोडून गेली. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट आहे, त्यांच्या सर्व मिसाईलला आपण त्या ठिकाणी तिथल्या तिथंच हाणून पाडलं. अहो एफ सिक्स्टीनला सुद्धा आपण पाडलं, बरोबर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जगानं मानलं की खरंच भारताची एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजे बाहेरून येणाऱ्या क्षेपणास्त्राला, मिसाईलला रोखण्यासाठी हंड्रेड पर्सेंट प्रूफ आहे, कारण एक सुद्धा डॅमेज झालं नाही. आणि जेव्हा भारतानं प्रतिहल्ला चढवला तर Pakistan मध्ये काही शिल्लक राहिलंच नाही. आणि Pakistan नं ही असणारी जी एअर डिफेन्स सिस्टीम, मिसाईल्स वगैरे कोणाकडून खरेदी केल्या, लक्षात आलं असेल आपल्याकडे शेजारी जो देश येतो चीन, म्हणजे चायना माल. आणि तुम्हाला माहिती आहे चायना मालाचं वैशिष्ट्य, एकदा चायना माल खरेदी केला आणि दोन पायऱ्या उतरलो तर दुकानदार म्हणतो चायना माल या ठिकाणी गॅरंटीचा नाही, मी त्याची गॅरंटी वॉरंटी अजिबात देणार नाही. घडलं असं की जगातील ज्या देशांनी चीनकडून या ठिकाणी शस्त्रास्त्र खरेदी केलेली होती, चिंता तिथं पसरली. आता जी खरेदी केली तिची काय पैसे तर वापस येणार नाही, तर पण महत्वाचा मुद्दा असा घडला की त्यांनी मानलं जगानं की made in China, made in China, made in India, made in India, भारताच्या शस्त्रास्त्राला तोड नाही. आणि जेव्हापासून युद्धजन्य परिस्थिती आता आटोक्यात आली आहे, थांबली आहे, तेव्हापासून जगातील सर्व असणारे ते काही देश आहेत त्यांचे कॉल भारताला सुरू झाले की आम्हाला ही अस्त्र द्या, आम्हाला ती शस्त्र द्या, आम्ही तुम्हाला पेमेंट आत्ताच टाकतो, आम्हाला आत्ताच्या आत्ता महिन्यात द्या, दोन महिन्यात द्या. म्हणजे भारताच्या शस्त्रास्त्राची मागणी एवढी वाढली की तुम्हाला विश्वास बसणार नाही. दोन हजार तेरा चौदात भारत हा फक्त सहाशे कोटी रुपयांचं शस्त्रास्त्र निर्यात करत होता. आजच्या तारखेला भारताची शस्त्रास्त्र निर्यात चोवीस हजार कोटी आहे आणि पुढच्या एक दोन वर्षात ही जर दुपटीपेक्षा जास्त वाढली तर आश्चर्य वाटायला नको, कारण भारतीय शस्त्राच्या विश्वसनीयतेचं या ठिकाणी जे आहे तर मित्रांनो हे सगळं आपण आता या असणाऱ्या परिस्थितीत बघितलं. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे जग म्हणते एक दोन रुपयाने महाग मिळायला हरकत नाही, पण अशी क्वालिटीची वस्तू मिळावी की जी पुन्हा फिरून पाहण्याची गरज येऊ नये. आणि याच्यामुळंच आपल्याला एका वर्षात दहा हजार कोटीचा कमीत कमी फायदा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. मग मला सांगा, आपल्या भारत देशानं आपलं सैन्य किती मजबूत आहे, आपण किती मजबूत आहोत, सरकार किती मजबूत आहे हे जिथं दाखवलं तिथं त्या ठिकाणी आमची शस्त्र किती मजबूत आहेत, आमची शस्त्र किती गॅरंटीचे आहेत, किती अचूक आहेत याचं सुद्धा प्रदर्शन केलं होतं. असं म्हणतात युद्ध ही काळाची गरज कधी कधी असते. या युद्धानं आपलं नुकसान किती केलं याच्यापेक्षा जर आपल्या निष्पाप असणाऱ्या त्या माझ्या भाऊबंदकीचा जो असणारा समाचार त्यांनी घेतला होता त्याची परतफेड आम्ही ऑपरेशन सिंदूरनं जी केली ती वाखण्याजोगी आहे. याच्यात आपण जर बघितलं तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायला हवी की याच्यामुळे अशा पाऊलखुणा इथून पुढे आता स्थिरावणार की ज्याच्यामुळे भारत आता जगातील सर्वात मोठा शस्त्रास्त्र निर्यातदार बनला तर आश्चर्य वाटायला नको.
मला सांगा, मग एक भारतीय म्हणून ही गोष्ट अभिमानाची आहे अथवा नाही, गर्वाची आहे अथवा नाही? जिथं आपल्या शेजाऱ्याचा असणारा माल हा दिवाळीच्या फटाक्यापेक्षा कमकुवत आणि कमजोर निघाला, तिथं आपल्या भारत देशाचा माल एवन क्वालिटीचा, शस्त्रास्त्र एवन क्वालिटीचे निघाली. या बाबतीत तुम्हाला अभिमान वाटतोय का? मला तर सार्थ अभिमान आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल की हे देवा, जर पुन्हा जन्म देण्याची वेळ आली तर माझ्या आई वडिलांच्या उदरी पोटी जन्म दे, पण एक अशी भूमी निवड ज्या भूमीचं नाव आहे फक्त भारतभूमी, इथंच जन्म दे. आणि जर मला मोक्ष प्राप्ती व्हायची असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, पण जन्मच होणार असेल पुन्हा तर तू जन्म कुणाचाही घाल, माणसाचा नाही घातला चालेल, गुराचा घाल, ढोराचा घाल, कुत्र्या मांजराचा घाल, पण फक्त भारतामध्ये घाल, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मी भारतीय असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. हा असणारा व्हिडिओ की ज्यात मी तुम्हाला सांगितलं की दहा हजार कोटींचा फायदा ह्या भारत पाकिस्तान युद्धामुळं आता भारताचा झालाय. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला कितपत अभिमान वाटला, हा सर्व असणारा सार्थ अभिमान तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. शेवटी एक म्हणू इच्छितो की ये तो सिर्फ झांकी थी, भारत पूरा विश्व के सामने आना अभी बाकी है. फक्त हा एक छोटासा डेमो होता जो तुमच्या समोर सादर केलाय. संपूर्ण भारत आता वाट बघतोय आर्थिक महासत्ता होण्याची. भारत माता की जय, जय हिंद म्हणत असताना सर्व भारतीयांना एवढेच सांगू इच्छितो की मला माझ्या सैन्याचा सार्थ अभिमान वाटतो आणि तुम्हालाही सार्थ अभिमान वाटत असेल, भारतीय नागरिक असण्याचा गर्व वाटत असेल तर आता या क्षणी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त भारतीय नागरिकांपर्यंत अभिमान वाढवणारा, छाती रुंदावणारा हा व्हिडिओ शेअर करा. आणि मायबाप शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, भारतीय नागरिकांनो, तुम्हाला एक भारतीय म्हणून आपला मित्र एकच विनंती करतो की आपल्या भारतीय सैन्याच्या शौर्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून असाच एक अभिमानास्पद व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.